महिलांसाठी खूप अत्यंत आनंदाची बातमी आहे. आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत प्रत्येक महिलेला पंधराशे रुपये प्रति महिना मिळणार आहे.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून महिन्याकाठी महिलांना एक हजार पाचशे रुपये मिळणार आहेत. त्यासाठी एकवीस ते साठ वयोगटातील महिला या योजनेसाठी पात्र असणार आहेत. त्यासाठी अर्ज करण्यास एक जुलै सोमवारपासून प्रारंभ होणार आहे. लाभार्थी महिलांना पंधरा दिवसात कधीही त्यांच्या गावातील महा ई सेवा केंद्रावर जाऊन अर्ज करता येईल. नेमक्या कोणत्या महिला या योजनेसाठी पात्र असणार आहेत, कोणती आवश्यक कागदपत्र जोडणे आवश्यक आहे, या योजनेसाठी महिलांनी नेमका अर्ज कुठे भरावा आणि अर्ज करण्याची प्रक्रिया नेमकी काय असेल, या सर्व गोष्टी जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर सुरुवातीलाच कोणत्या महिला या योजनेसाठी पात्र असणार आहेत? महिला महाराष्ट्र राज्याची रहिवासी असणं आवश्यक आहे. विवाहित, विधवा, घटस्फोटित, निराधार महिला असणं आवश्यक आहे. वयाची किमान एकवीस वर्ष पूर्ण व कमाल साठ वर्ष मर्यादा आवश्यक आहे. अर्ज करणाऱ्या महिलांचे बँक खाते असणे आवश्यक आहे. अर्जदार महिलेच्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न दोन लाख पन्नास हजारांपेक्षा जास्त नसावं. अन्य विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे दीड हजार रुपयांपेक्षा जास्त लाभ घेतलेल्या महिला नसाव्यात. तर ट्रॅक्टर वगळून चारचाकी वाहन नावावर नसेल अशा महिला या योजनेसाठी पात्र असणार आहेत. आता या योजनेसाठी नेमकी कोणती कागदपत्र जोडणं आवश्यक आहे पाहूयात. ऑनलाईन संकेतस्थळावर अथवा प्रत्यक्ष अर्ज करावा. आधार कार्ड आवश्यक आहे. राज्याचे अधिवास प्रमाणपत्र अथवा राज्यातील जन्म दाखला असणं आवश्यक आहे. बँक खात्याच्या पासबुकच्या पहिल्या पानाची छायांकित प्रत असणं सुद्धा आवश्यक आहे. पासपोर्ट आकाराचा फोटो, रेशन कार्ड, योजनेच्या अटी शर्तीचे पालन करण्याबाबतचे हमीपत्र आणि अर्ज दाखल करताना अर्जदार महिला प्रत्यक्ष उपस्थित राहणं आवश्यक आहे. आता तुम्ही अर्ज नेमकं कुठं जाऊन करू शकता पाहूयात. अंगणवाडी केंद्रात, बालविकास प्रकल्प अधिकारी कार्यालयात, ग्रामपंचायत व महापालिकेचे वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्र व महाई सेवा केंद्र येथे पात्र महिलांना योजनेचा अर्ज भरता येणार आहे. आता अर्ज भरण्याची प्रक्रिया नेमकी कशी आहे ते पाहूयात. अर्ज करण्याची सुरुवात तारीख एक जुलै असणार आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख पंधरा जुलै आहे. प्रारूप निवड यादी प्रकाशित सोळा ते वीस जुलै असणार आहे. प्रारूप यादीवर हरकत तक्रार करणे याची तारीख एकवीस ते तीस जुलै आहे. लाभार्थी अंतिम निवड यादी प्रकाशित एक ऑगस्ट रोजी घोषित होणार आहे आणि लाभार्थ्यांना लाभ देण्यास चौदा ऑगस्ट पासून सुरुवात होणार आहे. या योजनेचा लाभ घेण्यासाठी महिलांनी व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे सर्व बाबी समजून घेणं गरजेचं आहे. हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या व्हॉट्सअप ग्रुप, नातेवाईकांमध्ये शेअर करू शकता आणि त्यांना या बाबतीची माहिती देऊ शकता. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तुम्हाला सुद्धा हा अर्ज भरायचा असेल तर आजच सरकारी योजना माहिती केंद्र, पोस्ट ऑफिसच्या बाजूला, तेल्हारा या ठिकाणी भेट.